काय तेवढा मिसिंग तक्रार द्यायला सांगितली ना तुम्हाला, ऑनलाईन तक्रार द्यायला सांगितली ना.
मॅडम, तुमचं नाव काय? ऐका, तुमचं नाव काय? ऐकून तरी घ्या, चौकी कशाला आहे मॅडम?
ठीक आहे, नाव माझं.
जाधव मॅडम, मी तुम्हाला विनंती करतो की 4 वाजल्यापासून एवढे सगळेजण इथं जर येत आहेत आणि जर पोलीस चौकीमध्ये जाऊन सांगतायत ना, जो समोर व्यक्ती आहे ना, आपण त्याला सांगणार ना की तुम्ही कुठला तरी पथक पाठवा, त्यांच्याकडून काहीतरी रिस्पॉन्स आला पाहिजे ना.
पथक पाठवायला
ते एक ऐकून तरी घ्या ना मॅडम, माझं पण चुकून द्या, तुम्ही सांगा ना मला.
मोबाईल.
ऐकून सर, अलाउड आहे, ऐका ना एक minute sir, CPM sir आदेश आहे का तुम्ही असं नका करू, तुम्ही नका करू, पब्लिक प्लेस.
Sir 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 सांगा. हा.
तुमची ऑनलाईन तक्रार द्या, बघतो.
ऐका ना, ऑनलाईन तक्रार दिलेली आहे मॅडम, ऐका ना, ऑनलाईन तक्रार दिलेली आहे, तुम्ही इथून कुणालाही पळवू नका विनाकारण.
चला,
सगळेजण व्यथित आहेत, सगळेजण व्यथित आहेत.
तुम्ही ऑनलाईन तक्रार द्या, सांगून झालेले. चला सर, सांगून झालेले.
ऐका ना मॅडम, तुम्ही चर्चा करतो, थांबा ना एक मिनिट.
चला, झालं ना, मी उत्तर दिलं ना तुम्हाला.
हा, मग ऑनलाईन तक्रार आहे आणि तुम्ही पण असं डायरेक्ट तुम्ही चालले, सगळ्यांना म्हणता की इकडून जावा तिकडून जावा, माणूस चौकीकडे येणार ना.
ऑनलाईन तक्रार द्या, आम्ही कुणाला जावं म्हटलंय?
तुम्ही पब्लिकला म्हणताय ना तुम्ही डायरेक्ट की तुम्ही ऑनलाईन तक्रार करा, म्हणजे तुम्ही काय करणारच काय नाही का?
कुणाला जावं म्हटलंय? मग ऑनलाईन द्याच म्हणलं ना मी.
4 वाजल्यापासून सगळेजण इकडे येत आहेत, काय येत आहेत?
ठीक आहे.
एक मिनिट, एक मिनिट सर, ऐका ना सर, सर एक मिनिट ऐका. 4 वाजल्यापासून एवढे उभे आहेत तक्रार घ्यायला. आपले वरिष्ठ कुठे आहेत?
त्याला अगोदर आपण कंप्लेंट रजिस्टर चेक करायचं.
अहो बंदोबस्त आहे तर सर, 4 वाजल्यापासून कुठे आहे? अहो पण एखादं पथक तरी तुम्ही पाठवायचं होतं ना.